Bacchu Kadu Paldhi गावाच्या वेशीपर्यंत येऊन गेले, आपली भेट झाली नाही, मात्र मागच्या वेळेला त्यांनी इशारा दिलेला होता. आताही ते म्हटले की कर्जमाफी झाल्यानंतर तुमच्यासाठी ठेचा आणि कळण्याची भाकरी घेऊन येणार आहे.
नाही, मी त्यांच्याकरता कार्यक्रम रद्द केले आणि वाट बघत होतो आणि त्यांच्याकरता कळण्याची भाकरी आणि ठेचासुद्धा केला होता. कारण की एक वेळेस ते ज्यावेळेस माझ्या आई वारली होती त्यावेळेस या ठिकाणी आले होते, त्यांना घर पण माहिती होतं. इथे आले असते तर आणखी आनंद झाला असता आणि त्यांना सांगितलं असतं की कळण्याची भाकरी ठेचा खा, नंतर आम्ही कर्जमाफीचा जो तुमचा विषय आहे सरकार विचाराधीन आहे ते करेल.
ते म्हणे आज गुलाब भाऊ मित्र आहेत आमचे, आज मित्र म्हणून नाही तर शेतकरी पुत्र म्हणून मी गावाच्या वेशीवरती आलो होतो, शेतकऱ्यांना भेटलो आणि
ते माझेही मित्र आहेत, माझे आणि त्यांचं मी पहिलेपासून सांगितलं की दोघांचा स्वभाव हा आंदोलन हा आमचा मूळ पाया आहे. पण त्यावेळेस ज्यावेळेस त्यांच्या कार्यकर्त्यांनी असं म्हटलं की आम्ही त्यांच्या घरी जाऊन मोर्चा काढून, त्यावेळेस साहजिक म्हणलं की ह्या गोष्टी मोर्चा काढून तुम्ही डायरेक्ट येऊन सांगू शकतात, त्यामुळे माणूस बोलतो या काढा मोर्चा. पण आज तिकडे आले असते तर त्यांना मी प्रेमानं ठेचा भाकरी खाऊ घातला असता आणि त्यांचं स्वागत केलं असतं.
सभेला उशीर होतो म्हणून लगेच जावं लागेल असं म्हटलं ते की लोक वाट
इथून 500 मीटर पण नव्हतं माझं घर, यायला पाहिजे होतं.
ते बोलले भाऊ की तुम्ही बोलले होते की गावात येऊन दाखवा, मी गावात येऊन दाखवला असं बोलले ते.
नाही गावात नाही, गावात मी आता रोडावरून तर कोणी जाते असं थोडी असतं. घर माझं 300 मीटर आहे का फक्त हायवेपासून. मी त्यांची वाटच बघत होतो आणि घरी बायकोला सुद्धा सांगितलं होतं कळण्याची भाकरी ठेचा भरीत, तुम्हाला वाटतं थाली दाखवतो, ते पण सकाळचे भुकेले असतील, गरम गरम खाऊ घातलं असतं जळगावची भरीत.
मग तुम्ही फोनवर बोलणार आहे का आता भाऊशी, बच्चू कडूशी?
मला काय माझी काय दुश्मनी थोडी आहे त्यांच्याशी व्यक्तिगत. ते शेतकरी ज्या पुत्र आहे, मी पण शेतकरी आहे. काल परवा मी सुद्धा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मेळाव्यात मागणी केली, शिवसेनेच्या मेळाव्यात मागणी केली की शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे.
बस
या पद्धतीचं आपण त्या विचाराचे आहेत आणि सरकार बी त्या विचाराचं आहे. सरकार थोडी काही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार आहे, शेतकरीच्या मागे सरकार उभं राहणार आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या शेतकऱ्यांकरताच मागण्या आहेत. त्या जर चांगल्या असतील किंवा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार असेल तर सरकार पॉझिटिव्ह आहे. आणि कोणी मागण्या करणं म्हणजे तो पर्सनल आपला दुश्मन होत नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
व्यक्तिगत तुमच्या घरी येऊन मोर्चा काढू असं जर कोणी म्हणत असेल तर मग बच्चू कडूंचा स्वभाव जसा गरम आहे तसा माझाही आहे.
मग पोलीस बंदोबस्त मोठा लावण्यात आला होता, पोलीस बंदोबस्त मोठा.
भाऊ ते काल
मी नाही लावला बंदोबस्त. एसपींना विचार, आता एसपींचा मला फोन होता, ती उनको आने देने का, उनके आने दो, हम रोटी लेके तैयार है.
भाऊ आज कासोद्याच्या सभेत त्यांनी आपल्यावरती जोरदार टीका केली आहे की
ते म्हटले भाऊ की त्या ठिकाणी कासोद्यामध्ये आपला मंत्री असताना पाणी पुरवठा या ठिकाणी पाणी देऊ शकत नाही. मिश्किलपणे ते बोलले की किमान त्यांनी पाणी नाही पाजलं तर दारू तरी पाजली पाहिजे बुवा, असं ते मिश्किलपणे.
ती प्रत्येकाचाच त्या टीका आहे. मी तर जाहीर सभेत सांगून टाकलंय माझं काय भूमिका असते ती. तर मग त्यांनी त्यांनी काय टीका करावी आणि पालकमंत्र्याशिवाय दुसरं त्यांना काय दिसते? म्हणून तर मी म्हटलं की पूर्ण पार्श्वभूमी त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होती. कासद्याची पाण्याची योजना कोणाच्या काळात तिचा सत्यानाश झाला, ती योजना आताची नाही. बघा, हे कळण्याची भाकरी ठेचा सगळं त्यांच्याकरता मी रेडी ठेवलं होतं. आले असते तर बच्चू कडू झणझणीत खाऊन गेले असते इथून.